आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आज पुन्हा एकदा अंधारामध्ये पूर्ण आलेले आहेत. आता 5 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालेले आहेत कोळीमची मासेमारी करायला. तर गाईज, आता <clears throat> गेल्या टायमाला पण आपण आलेले, गेल्या टायमाला सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला, त्याला तुम्ही खूप सारा प्रेम वगैरे दिलं, त्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. तर मंडळी, आज पण आपण कोळी मासेमारी करणार आहेत. तर आता आपण निघालेले आहेत बोट घेऊन. आपण डायरेक्टली राजोडीला पोहोचलेले आहेत. आता अजून पुढे जाणार आहेत आपण, म्हणजे कळंबपर्यंत जाणार आहेत. कारण आज टॉर्च वगैरे आणलेली नाही, तर आता कोलिम चेक करायला भेटणार आहे आपल्याला. तर बघूया आज आपल्याला किती कोलिम भेटतोय. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. तर गाईज, तर आता आपण जाळी वगैरे टाकून घेतलेली आहे. आपण कलमपर्यंत जाऊन आले, पण कलमपर्यंत आपल्याला काहीच भेटलेलं नाही. काका सुद्धा गेलेले जोडीला, त्या काकाला सुद्धा काय भेटलेलं नाही. तर आता आपण राजोडीपर्यंत परत रिटर्न आल्यात मागच्या साईडला. आता आपल्याला जाली वगैरे टाकलेली आहे. आता बघूया आता काय भेटते. जरा कोलिम उडतोय दिसतोय, तो आता आपण जाली वगैरे टाकून ठेवलेली आहे. बघू किती कोलिम येतो आपल्याला, दाखवतो तुम्हाला. तर बघा, आपल्याला आता कोलिम भेटलेला आहे एवढा. पहिलाच झोला आहे आपला, म्हणजे पहिल्याच पासून. तर आता त्यामध्ये आपल्याला कोलिम आलेला आहे थोडासा. आता काढून घेतो, दाखवतो तुम्हाला किती कोलिम भेटलाय. हे बघा, आपल्याला आता कोलिम बघा किती भेटलेला आहे पूर्ण. आता पुन्हा एकदा आपण जाळी टाकलेला आहे. आता थोडंसं कोलिम थोडं थोडं येत चाललेलं आहे आता जाळीमध्ये. या जाळीचं थोडं काढून घेऊया.
हे बघा, पूर्णपणे सुटसुटीत कोलिम. हे घे इथं. हे बघा. पूर्णपणे पूर्ण सुट्टा कोलिम आलेला आहे आणि मोठं दाणा आहे आज. काय तर आता आपल्या जालीच्या पुढे आम्ही चेक केला आता, तो कोलिम उडतोय जरासा आता. काय तर आता आमचा मोबाईल पडलेला होता. मी जेव्हा आता घसरून पडलेला होता तेव्हा आता मोबाईल वगैरे डायरेक्ट खाली पडला. मला वाटलं गेला समुद्रामध्ये मोबाईल. नशीब बरं आहे, फुटला वगैरे नाही मोबाईल. गेल्या टायमाला पण पडलेला, आता पण पडला, पण मला वाटलं किनारीला पडलेला मोबाईल, इकडे या साईडला बघा पडलेला असा. आता इथून असा आतमध्ये आला मोबाईल, नाही डायरेक्ट पाण्यामध्ये गेला तर भेटलाच नसता मोबाईल. भारी खतरनाक. वाचला का नाही? अटी पडला टॉप जोरात. काय आज पूर्ण वाट लागली असती मोबाईलची.
सहलीला जायचं, जायचं सहलीला. गाईस.
पुन्हा एकदा आपल्याला थोडासा कोलिम भेटलेला आहे.
अरे जायचा सहलीला, सहलीला जायचं.
गाईज, आज कोलिम उडत होता तरी पण सुद्धा शोधत शोधत आज आपल्या Arnala बीच पर्यंत पोहोचले. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. गाईज, तुम्ही बघू शकता आपल्याला कोलिम किती भेटलेला आहे आणि आजचा कोलिम पूर्णपणे सुटसुटीत आणि मोठा दाणा आहे कोळमाचा. तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. नाही, ते बघा, पूर्णपणे सुटसुटीत आणि मोठा दाणा. तर काय, आता आपण ह्या साईडची जाली खेचूया, बघूया या साईडचा.
गाईज आपल्याला इकडे सुद्धा बघा किती कोलिम आलेला आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया पटकन. उठे उठे. हा दोन्ही गेले का, दोन्ही दवी का? गाईज तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे काढायला लागतो. हो ना, एक मिनिट, एक मिनिट. गेला बघ, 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 बघ. गाईज तुम्ही बघितलं असेल किती मेहनत लागते, पूर्ण कमरेचा काटा एकूण झाला आहे. तर बघूया आता आपल्याला अजून कोलिम आहे का. आणि बऱ्याच प्रकारे उडतोय कोलिम आपल्याला. आणि आता आपण आपल्या इकडे आल्यात म्हणजे Arnala बीचला आलेला आहे. तर बीचवर आपण आता कोलिम मासेमारी करतो या साईडला. पहिले आपण कळंब, राजोडी, भुईगाव पर्यंत जाणार होते पण गेले नाही. आपण फक्त कळंब बीच पर्यंतच आपण जाऊन आले. इकडे कोलिम भेटला नाही म्हणून आपण आपल्या साईडला आलेला सर्व. आणि काका सुद्धा आले आता लेट आले पण काका सुद्धा आले. ते बघा निखिल सुद्धा त्यांच्या बोटीमध्ये आलेला आहे. काय तर बघा आपण आता 3 टाइम झाले आपण जाळ टाकलेली. आता तिसऱ्या टायमाला बघा ह्या जवळच्या साईडला आपल्याला आलेला आहे जरासा, ह्यो पण काढून घेऊया. आणि बाहेरच्या साईडला सुद्धा झाले आहे. आता ती पण तिकडून पण आता काढूया कोलिम, तिकडे पण बघूया किती कोलिम आला आपल्याला. बारीक बारीक उडते बाप्पा. काय बघा गाईस तुम्ही बघू शकतात आपल्याला किती कोलिम भेटलेला आहे आज. नाही केंडा मासा ना गाईस, आपल्याला आज केंडा मासा सुद्धा आलेला आहे. तुम्हाला दाखवते बघा गाईस, केंडा मासा आलेला आहे. हा याला फुगूया जरा. गाईस कोलिम खाल्लेला आहे, कोलिम पूर्णपणे कोलिम खाल्लेला आहे. हे बघा कोलिम खाल्लाय पूर्ण. याच्या तोंडात बघा, हे बघा पूर्णपणे कोलिम निघतोय.
आता याला सोडून देऊया आपण आता सध्या. या जे बघा पिशव्या वगैरे आलेल्या आहेत, आता पिशव्यामध्ये सुद्धा कोलिम आलेला आहे. तर आता त्यामधून सुद्धा आपण जाळीने साफ करायला लागलाय. बघा पूर्ण पिशव्या वगैरे आल्या आहेत त्यामध्ये. आणि आता असा गाळून काढायला लागतो जाळीने, म्हणजे कोलिम वेगळा असतो आणि कचरा जरा येतो. पिशव्या वगैरे त्या वेगळ्या वेगळ्या काढायला लागतात. हे बघा आता पाण्यामध्ये आता ही जाळी आपली, या जाळीमध्ये असं घ्यायला लागतो जरासा. त्यानंतर बघा गाईज असा पूर्णपणे आकार साफ होतो, म्हणजे कोळीम वेगळा होता आणि कचरा वेगळा होतो.
काहीच आता आपला कोलिम साफ करून झाला आणि जालीमध्ये काढला पण. फक्त
चाललेलं आहे घरी.
जा, तुझं काही काम नाही पलीतून.
पलती घे, टोपली घे, नाही कोलिम घे.
तर पाणी काढायला लावलं त्याच्यात आता त्यांनी. हे बघा.
जसं तुम्ही बघू शकता आता आपला आता ह्या गाळणीने आपला साफ केलेला होता कोलिम, तो आता पूर्ण काढलेला आहे. आता घरी घेऊन जाणार आणि तो आता साफ करायचा आहे, तो आता घरी घेऊन तो सुद्धा घेऊन जाणार आहे. आता ह्यातमधला आता आपण तो चांगला चांगला आहे तो डायरेक्ट विकायला. आणि आता बघूया, आता आम्ही निघतात आहे, तोपर्यंत आता पप्पा बोट वगैरे बांधून येईल. मी निघतो आता कोळीम वगैरे घेऊन. पप्पा तू ये का नंतर
एकत्रच येते ना पुसल.
पप्पा तुम्ही. तर गाईस फायनली आपण आता कोळीम आता हा काढणार आहे पूर्ण. मग ह्यामध्ये थोडा कचरा आहे आणि कोळीम बघा काय दिसतोय, पूर्ण सुट्टा सुट्टा कोळीम आहे गाईज. हे बघा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कोळीम दिसतोय हा पूर्ण. आज जरासा वेगळा आहे, म्हणजे मोठा मोठा साईज आहे. आज कोळमाची जी कोळीम आहे ना त्याची आज मोठी साईज आली पूर्ण. <clears throat> त्याचे बघा. आणि हा आताच आपण तो बोटीमध्ये गाळलेला होता जाळीने तो, आणि हा बाकीचा आपण उरलेला आहे. आपण हा पण आता ह्यामध्ये जास्त काही कचरा वगैरे नाही आहे, पण ह्यामधला आपण जे बारीक बारीक जे पाले आहेत आणि जे मासे वगैरे आहेत ते छोटे छोटे ते वगैरे काढणार आहेत. गाईस तर हे बघा आपल्याला आता पूर्ण अर्धा टप झालेला आहे कोळीम. आता पूर्ण हा म्हणजे त्याचा बुक्का करणार आहे. आणि आता ताई आता त्याचा पूर्ण म्हणजे असं असं चेपून चेपून पूर्ण त्याचा बुक्का करणार आहे. आणि नंतर तो आता उद्या सुकट टाकणार ते त्याचे. गाईस आता हा उद्या सुकट टाकणार आहे. आता सध्या हा ह्यामध्ये मिठ्ठं वगैरे मारणार आहेत, मळून घेणार आहे पूर्ण. आणि आपला जाड मीठ असते ते मारून घेणार आहे. हे बघा यामधला जे म्हणजे जे छोटे छोटे मासे वगैरे आहेत ते काढणार आहेत. जरासे जरासे कुठे कुठे राहिले असतील ते काढतात आहेत. आणि मिठ्ठा आहे आपल्याकडे, हे जाडं मिठ्ठं मारायला लागते, तर जाडं मिठ्ठंसुद्धा मारणार आहे यामध्ये. आणि हा आजचा दिवस असाच ठेवणार आहे आणि हा डायरेक्ट उद्या सुकत टाकणार आहे.
टाकू का?
म्हणजे यामधला जेवढा जो पाणी वगैरे असतो तो पूर्ण निघायला पाहिजे. आता मिठ्ठं मारल्यानंतर हा पूर्ण यामधला पाणी आणि जेवढं काय असेल ना ते निघून जाते. तर आता बघा मिठ्ठं वगैरे मारून घेणार आहे आता.
टाकू अजून?
थांब थांब 2 मिनिटं.
गाईज बघा कशा प्रकारे पूर्ण कोळीम पूर्ण मिठाने भरलेला असतो हा. बघा गाईज कशा प्रकारे पूर्ण हात घालून पूर्ण मिक्स करायला लागतो, पूर्ण बुक्का करायला लागतो याचा.
हात दुखला माझा.
टाक अजून,
ए नको, बस बस.
बस ना,
बस थांब अजून टाकायला लागेल थोडं. गाईज बघा कशा प्रकारे पूर्ण याचा बुक्का करायला लागतो, म्हणजे मीठ वगैरे टाकून.
टाकायला लागेल का अजून?
ताई पण थकली आज.
टाकू टाकू.
थकली मी. थांब.
गाईज तर आता आपण जो कोळीम होता आपल्याला भेटलेला त्याला मिठ वगैरे मारून ठेवलेला आहे आणि तो आता ठेवलेला आहे, म्हणजे तो उद्यासाठी आता उद्या सुकत टाकणार आहे. आणि काय ते बघा जो आपल्याला बरेच दिवस झाले आपण कोलिम पकडतो तो सुकत टाकलेला आहे, तर तोही सुकत आलेला आहे. म्हणजे हा पहिल्या दिवसाचा होता आपल्याला, हे दोन जे दिसत आहेत ते पहिल्या दिवसाचे होते आणि आता हे बरेच दिवस झाले. आता हा जरा ओला आहे, म्हणजे पूर्णपणे अजून लाल कलर जोपर्यंत सुटत नाही या कोळीमला तोपर्यंत काय बोलू शकत नाही, आपण काढू शकत नाही. आणि हा अजूनपर्यंत ओला आहे आणि तो तुम्हाला दिसत आहे तो पूर्ण लालपणे पडलेला आहे बघा, लाल झालेला आहे पूर्ण, म्हणजे तो पूर्ण सुकलेला आहे. आता तोही एक दोन दिवसात काढू आपण. आणि हे अजून ओलेच आहेत तोपर्यंत आपण हे आता उन्हावर आता यावरचे कापडे वगैरे आपण काढलेले आहेत आणि हे सुकत टाकलेले आहेत, म्हणजे ऊन जरा लागेल तोपर्यंत पटापट पटापट हा सुकेल. हा बघा पूर्ण दाबतोय, म्हणजे पूर्ण हा ओलाच आहे अजूनपर्यंत. आणि मीठ वगैरे ह्यामध्ये सुद्धा मीठ वगैरे मारून ठेवलेलं आहे, ह्यामध्ये सुद्धा मारलेला आहे. आता तो आपण काढणार आहेत उद्यापर्यंत काढू हा, कारण हा पूर्ण असा कडक कडक झालेला आहे बघा, पूर्ण कडक झालेला हा. आणि आता उद्या बघूया, उद्या व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेल आपला कोळीम वगैरे काढताना. गाईज व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.